बघा शेतकरी मित्रांनो, मे 2024 व जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये जसं की पूर परिस्थिती अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परंतु मदतीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि यांच्या संदर्भातील महत्त्वाची असा एक GR देखील हा 16 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यामुळे मे 2024मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील तर जुलै 2024 व ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये सांगली अहिल्यानगर भागातील नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यायची आहे, परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. मित्रांनो, आपण हा जसं की 16 जुलै 2025चा GR या ठिकाणी पाहू शकता, त्याच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यांमध्ये नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता फळ पिकांचं आणि शेती पिकांचं जे काही गारपीट आणि अवकाळी पावसामुळे मे 2024मध्ये नुकसान झालेलं होतं, असे एकूण 2748 शेतकऱ्यांच्या इथं जसं की 976.67 हेक्टरपेक्षा इथं क्षेत्रकर्ताचं कोटी 2000 जसं की 24मधल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, जसं की 49 लाख इथं रुपये एवढे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे जे काही जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या सांगली जिल्ह्यातील एकूण 18,336 शेतकऱ्यांना 6,29,58,000 रुपयांची नुकसान भरपाईचा GR माध्यमातून इथं मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचबरोबर अहिल्यानगर भागातील जे काही जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थिती पावसामुळे जे काही नुकसान झालेलं होतं, अशा 1551 बाधित शेतकऱ्यांना 2 कोटी 5 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या GRच्या माध्यमातून नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या नुकसान भरपाईचं वितरण करणं असताना DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा करण्याचं यावं अशा प्रकारची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर 1 जानेवारी 2024च्या निर्णयानुसार GRीत पीक बागायत पीक आणि जे काही फळबाग आहे त्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या नुकसान भरपाईचं वितरण करण्यात यावं. याचमध्ये जसं की जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही नुकसान भरपाई असल्याचं इथं खात्री जमा व्हावी. याचबरोबर कोणत्याही लाभार्थ्यांना इथं दुबार मदत मिळणार नाही याच्या प्रकारची जसं की काळजी देखील प्रत्येक तहसील आणि जिल्हाधिकारी याच्या कार्यालयाच्या दरम्यान घ्यावी अशा सूचना देखील या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलेली आहे.
तर अशा प्रकारे जिल्ह्यांची यादी देखील मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि महत्त्वपूर्ण पीक विमा संदर्भातील माहिती देखील मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्राला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेअर करायचा आहे. आणि असेच महत्त्वपूर्ण आणि खरी माहिती आणि कामाची माहिती शेती संदर्भातील जर का तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.